सर, काय सांगाल, आपली इंडियाच्या बैठकीची तयारी सुरू झाली आहे. बरेच नेते, प्रमुख आपले नेते येऊ सुरुवात झाली आहे.
सर्व नेते यायला सुरुवात झालेली आहे. उद्यापर्यंत सर्व नेते येतील आणि या बैठकीच्या संदर्भामध्ये 4 वाजता महाविकास आघाडीची एक पत्रकार परिषद आहे. त्याला शरदचंद्र पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, नाना पटोले साहेब, अशोक चव्हाणजी, बाळासाहेब थोरात हे सर्व उपस्थित राहणार आहेत आणि तुम्हाला या संदर्भातली सर्व माहिती जी आहे त्या पत्रकार परिषदेमध्ये मिळेल.
सर, ज्याच प्रकारे आपण पाहिलं तर आपली जशी इंडियाची बैठक होत आहे, त्या म्हणजे त्याच ह्याच्यावर NDA देखील आता बैठक घेत आहे 1 आणि 2 तारखेला. कुठेतरी त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाल्यासारखं आपल्याला वाटत आहे का?
मला असं वाटतं ती लढाई हरलेली आहे ते, पण चांगलं झालं असतं की शेतकरी अडचण असता शेतकऱ्याच्या बांधावर जर राहिले असते तर उरलेल्या दिवसामध्ये काही चांगलं केलं असा मेसेज गेला असता. पण शासन आपल्या दारीच्या नावाने खूप पैसे खर्च करायचे आणि फक्त सत्तेसाठी आम्ही पण दुसरी मिटिंग घेतो असा जो चित्र जे चाललेलं आहे त्याला सरकार, महाराष्ट्रातली जनता कधी माफ करणार नाही.
सर, एकीकडे शरद पवारांवर संभ्रम निर्माण होत आहे, दुसरीकडे शरद पवार इंडियाच्या बैठक.
काहीही शरद पवार साहेबांच्या संदर्भामध्ये काहीही संभ्रम नाही आहे. त्यांनी सर्व क्लिअर केलं आहे. काहीही झालं तरी मी इंडिया अलायन्ससोबत राहील. सगळ्या आयोजनाच्या बैठकीमध्ये ते येत आहेत. कालच्या बैठकीमध्ये स्वतः शरद पवार साहेब, जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई सगळे आलेले होते. त्यामुळे कुठलाही संभ्रम नाही, एकदम ओके आहे. प्रॉब्लेम 50 खोकेवाल्यांचा आहे.
सर, आतापर्यंत कोण कोण म्हणजे नेते आता दाखल झाले आहेत, प्रमुख नेते आपले बाहेर?
लालू प्रसाद यादवजी आलेले आहेत, तेजस्वी यादव आलेले आहेत, फारुख अब्दुल्लाजी आले आहेत. आता सगळं येणं सुरू आहे, आपल्याला दिसतंच आहे.
सर, शेवटचा प्रश्न सर, रक्षाबंधन आहे, आता बरेच नेते सर रक्षाबंधन पारंपरिक आपल्या इथे साजरा करतात, तुम्ही देखील केला नाही का किंवा करणार का?
नाही नाही, आता सगळे रक्षाबंधन करतात. प्रत्येकाला बहीण असते, नसते तर मानलेली बहीण असते. मोठा उत्सव आहे आपला, प्रेमाचा उत्सव आहे. एक दुसऱ्यावर रागवत असताना प्रेम करण्याचं बहीण भावाचं नातं जे आहे त्याचा उत्सव आहे. सगळ्यांनाच आनंद आहे, सगळे आपापल्या परीनं सेलिब्रेट करतात.